स्वाभिमानी महिला सखी मंच कराड उत्तर यांच्या विद्यमाने आज ओगलेवाडी तालुका कराड येथे मनोजबंध या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमास ओगलेवाडीसह परिसरातील महिला भगिनींची मोठी उपस्थिती असून या कार्यक्रमास प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
खेळा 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 खेळा. वाव, आहा, टाळी. यस. वही चेंडू. आबा बाबा बाबा, तुम आगे बढ़ो, एकच वादा. क्या बात है. अभिनंदन, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमदार करायचा आहे. पाठीमागे उभे राहिलेले, पाठीमागे उभे राहिलेले, या बाजूला उभे राहिलेले, कोणा कोणाला वाटतंय मनोज दादा आमदार करायचं आहे? गाडगे मॅडम, कोणाला वाटतंय मनोज दादा आमदार करायचं आहे? कोणा कोणाला वाटतंय मनोज दादा आमदार करायचं आहे? क्या बात है. कॅमेरावाले, कॅमेरा टीम, आणि हा उत्साह आणि हा जोश. बोला एकच वादा. हात खाली नाही, हात वर, हात वरती. पुन्हा एकदा बोला एकच वादा. थांबा जरा, पाठीमागं पुरुष मंडळी धरून आणल्यागत उभे राहिले. तुम्ही हात वरती करा, तुम्ही हात वरती करा. थांबा थांबा.